नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की शेतकऱ्यांसाठी एक सरकारने सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे त्यांनी काय केलं की ई-केवायसी जी बंधनकारक केलेली नाही, तर ती काय नियम आहे व तो कसा त्यांनी निर्णय घेतला तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर काय झालं की 30 सप्टेंबर रोजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय केलं की त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कॅबिनेट मंत्र्यांची एक बैठक भरली आणि त्या बैठकीत त्यांनी असं सांगितलं की जवळपास 60 लाख हेक्टर जमिनीची ही पावसामुळे नुकसान झालं आहे. ऑगस्ट महिन्यात जो पाऊस आला, म्हणजे मागच्या 2 महिन्यात जो पाऊस आला त्यामुळे 60 लाख हेक्टर जमिनीवर ही बाधित झालेली आहे पावसामुळे. तर त्यासाठी त्यांनी काय केलं की आधी जे ई-केवायसी करावं लागायचे आपल्याला, त्यावेळेस आपले जे तलाठी वगैरे कृषी अधिकारी वगैरे येऊन पंचनामे करून जायचे व आपण जे कागदपत्र तलाठी ऑफिसमध्ये जमा करायचो, त्यामुळे काय करायचं की त्यानंतर आपल्याला ई-केवायसी करावं लागायची व ते पैसे आपल्या खात्यात वितरित व्हायचे. तर आता तसं त्यांनी राहिलेलं नाही, तो नियमच त्यांनी काढून टाकला. त्यांनी काय केलं की ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणीकृत केली आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्याचा फार्मर आयडी हा निघाला आहे त्या शेतकऱ्याला हे पैसे वगैरे शेतकऱ्याला या पैशाचा लाभ घेता येणार आहे. तर त्यांनी काय केलं, जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी हे ॲग्रीस्टॅक वेबसाईटवर रजिस्टरसाठी पात्र आहेत. त्याच्यापैकी जवळपास 1 कोटी 18 लाख शेतकऱ्यांनी हे ॲग्रीस्टॅक वेबसाईटवर नोंदणीकृत केली आहे, म्हणजे त्यांचा फार्मर आयडी निघालेला आहे. जवळपास 25 लाख शेतकरी हे अजून त्यापासून वंचित आहेत. तर या 25 लाख शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर आयडी हा लवकरात लवकर 1 ते 2 दिवसात काढून घ्यावा, कारण पुढच्या आठवड्यात जवळपास त्यांची परत एकदा बैठक होणार आहे आणि त्यानंतर किती पैसे वाटप होणार आहे, काय होणार आहे, एकरी किती पैसे जाणार आहे त्याचा ते निर्णय घेणार आहे. तर त्यामुळे त्याआधी शेतकऱ्यांनी फार्मर आयडी हा काढून घ्यावे. तुम्हाला काय वाटतं की सरकारने जो हा ॲग्रीस्टॅकचा जो निर्णय घेतलेला, म्हणजे फार्मर आयडी हा जो बंधनकारक केलेला आहे, त्या निर्णयाला तुम्ही सहमत आहेत का? सरकारच्या या निर्णयाला तुम्ही सहमत आहेत का? सहमत असेल तर मला कमेंट नक्की करा आणि माझी जर व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.